नाही, काय झालं?
ऐका ऐका ना जरा, मी थोडासा ना मला अर्जंट फोन येतोय, पक्ष पक्ष फोन येतोय, आलं लक्षात ना, त्यांच्याशी बोलतोय. आपण नंतर बोलू पाहिजे तर त्या विषयावरती बोलायला काय हरकत नाही.
मग आता अमो आपल्या माऊली खंडागळेंशी संपर्क होतोय का? असं कळतंय ते कुणाचाच फोन घेत नाहीयेत.
आणि माहित नाही आता, अजून तरी मी लावला नाही फोन, ते घेतील माझा फोन नक्की.
मग ते असं कळतंय की मुंबईला जाऊन आता प्रवेश करतायत शरद सोनवणे सोबत, अशी एक चर्चा ऐकायला मिळते.
नाही, माझ्यापर्यंत ती खबर आलेली नाही.
काय सांग?
कुठल्याही प्रकारे माझ्याकडे कुठल्याही विचारणा झालेली नाही आहे की असा असा प्रवेश होतोय म्हणून, नक्की नाही झालेली.
म्हणजे बोरी खोडद जी जागा आहे माऊली खंडागळे यांच्या यांच्या पत्नीसाठी द्यायसाठी तुम्ही तयार आहात का?
हा, नक्की तयार आहे. त्यांच्या बोरी खोडद जी जागा माऊली शेटला आम्ही कधी द्यायला तयार आहे.
बरं, मग तसं हे ठरलं होतं का? आता तुमची जी प्राथमिक चर्चा आहे, मग हे दोन्ही राष्ट्रवादीसाठी तयार आहेत का?
आहेत ना तयार.
तयार आहेत, तरी माऊली खंडागळे अं, संपर्कात नाहीयेत.
हो. आणि संपर्कात नाहीत, काही असेल त्यांचे काही मुद्दे आहेत त्याच्यातले, ते मुद्दे आम्हाला सो- अजून सोडवायचं काम चालू आहे आमचं.
बरं, ठीक आहे. आता हे खूप महत्त्वाचं विधान केलं की बोरी खोडद ही जागा मशालीसाठी सोडायला पक्षश्रेष्ठी तयार आहे. असं असून देखील माऊली खंडागळे आता संपर्काच्या बाहेर आहेत आणि ते आता धनुष्यबाणामध्ये प्रवेश करतील अशी देखील चर्चा आहे. नक्की काय चाललंय माऊली खंडागळेंचं आता त्याचं उत्तर तेच देऊ शकतात. आपणही त्यांच्या संपर्कात राहू आणि ज्यावेळी ते आपल्याला अ, संपर्क होईल त्यावेळी त्यांची देखील बाईट घ्यायचा प्र- प्रयत्न करू. पाहत राहा JUNNAR TIMES Narayangaon.